सभासदांचं हित लक्षात घेऊन नेहमीच लोकाभिमुख, विनम्र, तत्पर आणि पारदर्शक सेवा पुरवणाऱ्या जनलक्ष्मी कोऑपरेटिव्ह सहकारी शेड्यूल बँकेला यंदा मार्च दोन हजार चोवीस अखेर दोन कोटी अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांनी दिली. बँकेने सभासद, खातेदार आणि ठेवीदार यांचं सहकार्य विश्वासानं अठ्ठेचाळीस वर्षांचा प्रवास पूर्ण केला. विद्यमान स्थितीत बँकेच्या सतरा शाखा तसंच एक विस्तारित कक्ष आहे. चालू आर्थिक वर्षात बँकेचा दोन एकत्रित व्यवसाय चारशे शहाऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी इतका झाला असून निव्वळ नफा दोन कोटी अठ्ठ्याऐंशी हजार झाला आहे. विद्यमान स्थितीत बँकेकडे दहा पूर्णांक एकोणावीस कोटी इतकं भाग भांडवल आहे. रिझर्व्ह एकशे पाच पूर्णांक अठ्ठावन्न कोटी, ठेवी एकशे सदुसष्ट पूर्णांक बेचाळीस कोटी, कर्ज ब्याऐंशी पूर्णांक चौवेचाळीस कोटी. बँकेची गुंतवणूक एकशे सत्तावीस पूर्णांक नव्वद कोटी असून बँकेचा सी डी रेशो एकोणपन्नास पूर्णांक पंचवीस टक्के इतका आहे. बँकेचं नेटवर्थ सव्वीस पूर्णांक चोवीस कोटी, बँकेचा नेट एन पी ए दोन पूर्णांक शहाऐंशी टक्के इतका आहे. बँकेची सभासद संख्या छत्तीस हजार सातशे त्रेसष्ट इतकी आहे. बँकेने ज्येष्ठ नागरिकांसाठी ठेवींवर अर्धा टक्का अधिक व्याजदर दिला आहे. ग्राहकांसाठी लॉकर सुविधा, झटपट सोने तारण कर्ज सुविधा, फ्रँकिंग सुविधा, पॅन कार्ड सुविधा, वीज बिल भरणा सुविधा, अटल पेन्शन योजना, कोर बँकिंग तसंच व्यावसायिकांसाठी क्यू आर कोड सुविधा उपलब्ध करून दिल्या असून माफक व्याजदरात कर्ज सुविधा दिली असल्याचं पाटील यांनी सांगितलं.
आपल्या नाशिककरांची जनलक्ष्मी बँक चालू आर्थिक वर्षामध्ये मार्च दोन हजार चोवीस अखेर बँकेची सभासद संख्या छत्तीस हजार सातशे असून बँकेचे भागभांडवल दहा कोटी वीस लाख असून बँकेच्या राखीव निधी एकशे पाच कोटी असून बँकेच्या ठेवी एकशे सदुसष्ट कोटी बेचाळीस लाख अस असताना बँकेने ब्याऐंशी कोटी चौवेचाळीस लाख हे कर्ज वाटप केलेले आहे. तसंच बँकेची गुंतवणूक ही एकशे अठ्ठावीस कोटी रुपये मार्च दोन हजार चोवीस अखेर आहे आणि बँकेचा एन पी ए फक्त दोन पॉईंट शहाऐंशी टक्के असून बँकेची वाटचाल ही प्रगतीकडे चालली आहे. आपल्या नाशिककरांची जनलक्ष्मी बँक ही नवीन स्वरूपात क्यू आर कोड तसेच इतर अनेक सुविधा ग्राहकांसाठी उपलब्ध करून देत आहे आणि आपण जनलक्ष्मी बँकेच्या शाखेस भेट दिल्यास आपल्याला बँक देत असलेल्या सेवेंविषयी आपणास सर्व माहिती मिळेल. तरी आपण सर्व नाशिककरांनी जनलक्ष्मी बँकेच्या सेवेचा लाभ घ्यावा एवढी विनंती मी चेअरमन भालचंद्र पाटील या नात्याने करत आहे. धन्यवाद.
Sandeep Jojare, news today, Nashik.